यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित त्यांचे मित्र आमदार बाबाशेठ काळे, श्रीयुत राक्षे, ढाळे वकील, थोरवे गुरुजी, चौधरी साहेब, डॉक्टर आमले मामा, घुले मामा, सर्वच मान्यवर इथं, दोन ताई, सुरेखाताई, स्वातीताई, अजिंक्य, रजू, सर्व तुम्ही कुटुंबीय बंधू भगिनी. जास्त वेळ घेणार नाही, पण मला अजूनही तो दिवस आठवतोय की चंद्रकांतचा आम्ही तो वाढदिवस साजरा केला आणि जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे इथं आले होते. आणि इथं आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी सांगितले की तुम्हाला आमदार व्हायची इच्छा आहे असं आम्हाला समजतंय, पुढच्या वाढदिवसाला तुम्ही आमदार म्हणून या. आणि ते आज खरोखर आमदार म्हणून इथं आलेत याचा आनंद आम्हाला आहे. तुम्ही आमदार जरी झाले तरी बाबाजी काळे काही बदललं नाही आहे, तसंच बाबाजीराव काळे आम्हाला आज इथं पाहायला मिळाले. आणि चंद्रकांतवर जे प्रेम आहे ते तुम्ही इथं आल्यानंतर पुन्हा ते सिद्ध करून दाखवलं. आज चंद्रकांत हा माझा एकदम जवळचा मित्र आहे. उद्योग व्यापारात मोठं झाल्यानंतर समाजाची सेवा करायची, आपल्या गावच्या प्रती आपल्या मातीची ओढ आणि ह्या परिसरामध्ये काम करायचं असं त्याच्या अंगामध्ये खूप उर्मी आणि ऊब. कुठल्या तरी लोकांमधून प्रतिनिधित्व करायचं आणि लोकांची सेवा करायची हा त्याचा खूप मोठा मानस आहे. आता इथल्या डॉक्टर आमलेने आम्हाला सांगितले की अतुल शेठ तुम्ही गांभीर्याने घ्या, की त्याला जिल्हा परिषदला तिकीट द्या. पण हा जो आता गट किंवा जे काही नवीन स्थापना झाली आहे त्याच्यामध्ये काहींनी जर हस्तक्षेप केला आणि तो जरा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, कुणी किती जरी काय केलं तर त्यांचे मनसुबे काय आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. शेवटी समाजात आम्ही काम करतो आणि गट रचना, त्याच्यानंतरचे आरक्षण, त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. म्हणून पुढं काय होईल काय सांगता येत नाही, पण त्याला काही मी मोकळा सोडणार नाही. कुठं काय करायचं ते तेव्हाच्या तेव्हा आपण बघू. नाही जर काय शक्य झालं तर तुम्हाला कानात म्हणाला की हे दोन्ही गटातले सीट मी राष्ट्रवादीची निवडून आले. हा तर हा खरा कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता पक्षाचा. आणि म्हणून काहीतरी नाही झालं तर तालुक्याच्या नाही तर जिल्ह्याच्या शासकीय कमिटीला मी चंद्रकांतला तिथं घेणार की जेणेकरून त्याला काही ना काही समाजाची सेवा करण्याचं काम तो करत राहील. मी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या शुभेच्छा देईन की त्याचं आरोग्य चांगलं राहो, कुटुंब समाजामध्ये जे काम करतायत ते अत्यंत पुढच्या दृष्टिकोनातून वृद्धिंगत हो, त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.